हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आमच्या इकडे लागतो आठवडा बाजार. तर आज आठवडा बाजार सगळं आणलेला आहे. तर मग चला मग आपण बघूया काय काय आणलेलं आहे. काय काय घेऊन आले?
भरपूर आणलाय, अजून तिकडं आहे ते. दरवाजा खोल.
दरवाजा नाही खोलायचा. <laughs>
तिला हे बा.
ए ये ओ हिरोईन, हे टोमॅटो का अशा हातात घेऊन आले?
तुझ्या वडापावसाठी किती परत चुंगीपासून परत बस स्टँडला जाऊन वडापाव आणलाय तुझा.
चांगली गोष्ट आहे ना मग.
हां.
मग हे टोमॅटो हातात का पकडलाय?
मग कुठं पकडू आता? कमरेला बांधून आणू.
हा, घेऊन या. हे सगळं आहे आमचं शनिवार बाजार. हिला बंद केलेलं त्या घरामध्ये, तरी निघून आली बाहेर. सगळं घर हागून हागून ठेवते घाणेरडी बाई. तर चला आता बघूया आपण काय काय आणलंय. इकडं आणलाय वडापाव. हे असं एवढा सारा घेऊन येता पालेभाजी, तर मग ते खराब होणार नाही? काढा.
मेथी परोठा बनवा. बाजार.
बापरे, हे भाजी का अशी आणली आहे? सगळे किडकेत. तर एवढं सगळं आणलेलं आहे बघा.
हे दोडका,
<laughs>
हे कांद्याची पात, कांद्याची पात 40 रुपये.
हा, तुम्हाला हिशोब कोणी सांगितलंय द्यायला?
हे मुला 20 रुपये.
हा,
आणि कोथिंबीर 10 रुपये.
शनिवार बाजारात स्वस्त भेटतं सगळं.
आणि हे मेथी, मेथी.
है ना? रोजच्या दिवशीपेक्षा कमी भेटतो ना?
हा, हे मेथीची जोडी.
हे कितीला?
हे तीन जोडी 50 रुपये, 20 रुपयाला एक. हां, आता या इकडं कांदेकडे.
आता हे कांदे. कांदा कसा?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो आहे आमच्या इकडे. तुमच्या इकडे किती आहे सांगा कमेंटमध्ये.
कमेंट. आणि हे आलू.
बटाटा.
बटाटा आहे 60 रुपये किलो. हां. आणि भेंडी हे 40 रुपयाचा अर्धा किलो.
आता आम्ही सगळं बिया आणून ठेवलेले आहेत, लावायचं आहे आम्हाला, लावलं नाही अजून. मग घरच्या घरातच भाजी.
मिरची, हिरवी मिरची 30 रुपये पाव.
महाग झाले.
महाग झालाय. आणि हे काकडी हे पण 40 रुपयाचा अर्धा किलो.
काकडी.
आणि सोयाबीन 10 रुपयाचा एवढा.
सोयाबीन फक्त मी, माझी दोन मुलं खातात, ह्यांना आवडत नाही म्हणून ते सोयाबीन आणत पण नाही.
आणि टोमॅटो 80 रुपये किलो.
मग मी सांगितलं आणायला, तेव्हा आणले. टोमॅटो 80 रुपये किलो आहे. तुमच्या इकडे किती आहे? लय महाग झालेत बाबा टोमॅटो. खायचं की नाही खायचं टोमॅटो? तर हे सगळं आता भाजी आणलेले आहेत, आता हे सगळं ठेवायचं आपल्याला फ्रीजमध्ये. तर मग चला ठेवूया भाजी.
आलो.
भाज्या एवढा सारा आणतात ना की एका दिवसात हे संपतच नाही, खराब होऊन जातात.
हां.
काय अर्थ आहे? एक एक दिवस करूनच बनवणार ना. कांद्याची पात, मुळ्याची भाजी, मेथीची भाजी 3 दिवस चालणार आहे का?
चालेल.
कारण हे सगळं आठवड्याभराचं असतं म्हणून एवढा सारा भाज्या आणतात, पण काय सगळं हे होऊन जातो.
मग एक दिवशी मेथी, एक दिवशी मुला, एक दिवशी कांद्याचे पात.
हम्म.
3 दिवस, 4 दिवस झाला, एक दिवस भेंडी, 5 दिवस झाला ना.
हम्म. हम्म. हां.
एक दिवस तुझं सोयाबीन, 6 दिवस.
हां. हम्म.
6 दिवसाची भाजी झाला ना मग.
बरोबर.
मग
तोच आणलाय आणि वडापाव आणलाय, ते खाऊन झालं आमचं. चला घ्या ट्रे घ्या, आता फ्रीजमधलं सगळं टाकू आपण.
एकच जोडी चांगला आहे मेथी. हे जरा ते फुलं आहेत ना.
हम्म. कसं ना सकाळी सकाळी गेलं की मस्त भाज्या भेटतात, दुपारच्या वेळी मग ते हे होऊन जातात भाज्या.
कोथमीर 10 रुपये.
मध्ये सगळं भरलंय, टोमॅटो, कोथमीर, मुळा, मिरची, काकडी, हे सगळं याच्यात टाकून दिलं असं.
त्यात सगळं पिशव्या पिशव्यामध्ये बांधून बांधून ठेवतो, म्हणजे ते राहतं आठवडाभर. आता ही मेथी ह्याच्यात ठेवलेली आहे, तिथं कांद्याची पात आहे, ते ठेवणार तसंच.
मिरची ठेवून दिली का?
मिरची इकडे. ही गेल्या आठवड्याची कोथिंबीर खराब झाली. चांगलं चांगलं काढणार याच्यातलं आणि बाकीचं फेकून देणार. हे असं सगळं ठेवलेलं आहे मी फ्रीजमध्ये. ह्याच्यात सगळ्या भाज्या. आता इकडे पालेभाजी ठेवणार. झालं सगळं सगळं असं. तर इकडे मी कांदा, बटाटा आणि लसूण सगळं मी आणून सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि इकडे डाळ आणि भात बनवायला ठेवलेला आहे, कारण आता 1:30 वाजता मुलं येतील. आणि इकडे मी त्यांना बसवलेलं आहे कोथिंबिरी साफ करायला, कारण गेल्या आठवड्याची थोडीशी कोथिंबीर राहिली होती, मग त्यांना सांगितलं तेवढं साफ करून ठेवून द्या. आणि हे आमचा मडका आहे आणि ह्याच्यातलंच पाणी आम्ही पितो. फ्रीजमध्ये अजिबात आम्ही पाणी भरून ठेवत नाही, फ्रीजमधलं पाणी आम्ही पितच नाही. वारा किती सुटलाय बापरे. तिकडे झाड लावलंय कढीपत्ताचं, मग तिथून कढीपत्ता घेऊन येऊ डाळ फोडणी द्यायला. आणि हिला बघा, माझ्या मागे मागेच असते ही बाई. बघा, जिथं मी चालणार तिथं माझ्या मागे येणार. बिचारीची आई वारली. इथे बघा, हे लिंबूचं झाड आहे आमचं, लिंबू लावलंय, एवढं मोठं झालंय. आणि इकडे इकडे आहे कढीपत्ता. तर इथून घ्यायचं आपल्याला आता. कढीपत्ता मग जेवढे लागतात तेवढं घेतो. हे बघा, आणि ही इथे आहे. चल, वारा भरपूर सुटलाय, कपडे इकडून तिकडे जातात बघा. हे ते सुकवलेले कपडे राहतच नाही रशीवरती. 1:15 वाजलेत, अजून मुलं आले नाही. आज शनिवार आहे तर हाफ डे असतो त्यांचा, तर अजून आलेले नाही आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आता डाळ भात बनवते. हे बघा, कोथिंबीर साफ करायला सांगितलंय, कोथिंबीर साफ केलंय आणि हा माणूस जाऊन झोपून गेलाय. कसं आहे, हे जर उचललं असतं तर काय झालं असतं? हा, अशा असतात माणसं, एक काम करतात अर्धवट ते पण, है ना.
ते उचललं असतं तर काय झालं असतं?
हात घाण होतो, हात धुतलाय मी.
मग हात धुवायच्या अगोदर उचलायचं होतं ते.
मला पाणी प्यायचा होता, प्यास लागलेली.
<laughs> कसं आहे बघ, हे अशा असतात. असं जर अर्धवट काम आम्ही लोकांनी केलं तर? हा.
एवढं साला केलंय ना काम.
काय?
सगळा भाजी साफ करून ठेवला, सगळं भरून ठेवला, कोथमीर साफ केला, मग ते फ्रीजमध्ये ठेवला.
सगळं भाजी सगळं भाजी तुम्ही साफ केला? तुम्ही केला? ते गेल्या गेल्या आठवड्याचं कोथमीर ते फक्त साफ केला.
मग पूर्ण गड्डी, एक गड्डी कोथमीर साफ करून फ्रीजमध्ये ठेवलाय, मिरची ठेवलाय. मग
सगळं मी ठेवले आणि मला बोलताय. हा, आणि हे असा पसारा ठेवला इकडे.
मुला साफ केला, पत्ता फेकला, तेवढा करून पण नाव ठेवतात.
लय असे असतात माणसं, असे असे. ऊन किती पडलंय बाबा, असं वाटतंय उन्हाळा स्टार्ट झालाय.
हा.
हा मग काय, किती ऊन आहे आता, पोरं उन्हात येणार आहे.
तू घरात ये,
हा.
तू घरात ये, खाली पडशील.
काळीच आहे मी, गोरी कुठे आहे काळी पडायला.
ऊन लागते वरून.
मुंबईला किती पाऊस आहे आणि इकडे पावसाला काय रोग आलाय, पाऊसच नाही. सगळ्या नांगरून नांगरून शेती ठेवलेली आहे, अजून पेरणी केली नाही शेतात. कसं होणार असं झालं तर, पाऊसच नसल्यावर. फक्त वारा सुटलाय बघ, किती वारा आहे.
मुंबईला जाऊन बसले.
मग ह्यांना आता लावलंय मी डाळ फोडणी द्यायला. ह्यांच्या हाताची डाळ फोडणी एक नंबर लागते.
बस.
हा मग
असं चढून चढून काम करून घ्या.
नाही हो, खरंच फोडणी मस्त देतात डाळीला. मी फोडणी द्यायला मला आवडत नाही, पण ह्यांनी जर फोडणी दिली ना डाळीला, आ हा असं घम्म करून सुगंध आ हा हा पसरतो पूर्ण घरात.
अजून पाणी.
तिकडचं ते भाताचा गॅस बंद करा. कसं आहे आमचं छोटूसं किचन.
फोडणीसाठी ती छोटा बोगा ना.
चार भांडे लागतात बघा फोडणी द्यायला. एका टोपमध्ये पाणी गरम करणार, मग दुसरं छोटं टोप घेणार.
हा, मग अशी डाळ बनवणार तुम्ही, अशी डाळ बनवणार. हा, तर आम्ही मग पाणी गरम करून टाकावं लागेल.
<laughs> इज्जतचा भाजीपाला करायला लागलाय माझं.
हा.
तर होतो ते कधी कधी असं. मग घ्या, फोन करा त्या रिक्षावाल्याला, अजून आले नाही पोरं.
भाग कशात नाही घेतला?
आमचं नाही झालं त्यांचं.
तू कशात घेतला?
हिंदीचा ऍक्टिव्हिटी.
काय?
ट्यूजडेला घेणार आहे.
बोल.
आज हम हिंदी के कम्युनिकेशन स्किल्स यानी संचार कौशल के बारे में एक छोटे से नाटकीय रूप में बताने जा रहे हैं. आइए अध्यापक और बातों से हम संचार कौशल के बारे में जानते हैं. म्हणून आता एवढं मी स्टार्टिंगला बोलणार, मग नंतर हिंदी ॲक्टिव्हिटी होणार. मग त्यांचा अलग ग्रुप आहे त्यांचा, त्यांना लोक बनवल्यानंतर मग लास्टमध्ये मी बोलणार. इस तरह हम अपनी राष्ट्रीय भाषा को बहुत आसानी से सीख सकते हैं और बहुत जल्दी. धन्यवाद. एवढं बोल.
एवढं बोलायचं आहे, चांगलं आहे. मग सोनू, तुझं काय नाही? हा.
हे बघ, इथे बघ, बाकीचे लोकांचं इथे. म्हणजे बाकीचे लोक मी स्टार्टिंगला बोलल्यानंतर बाकीचे लोक हे बोलणार. हे सगळे त्या लोकांना पाठ करून घ्यायचे.
लाईट गेली आहे आणि थोडासा पण वारा सुटला ना की लगेच लाईट काढतात आणि थोडासा पाऊस पडला की मला कपडे आणून असे अडकवावे लागतात. बघा कसे अडकवलेत ते कपडे सगळे सुकवायला, कारण ऊन पाऊस कळतच नाही. कधी पाऊस जोराचाच पडतो उन्हामध्ये आणि कधी ऊन, त्यामुळे सगळे कपडे मग ते सुकलेले कपडे परत भिजतात आणि मग सारखे काढून घरातच मग सुकायला टाकलेत मी कपडे. मग ठीक आहे, चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.